खरं म्हणजे बघा, आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजी कधीही कुठल्याही दबावाखाली येऊन कुठलाही निर्णय कधी त्यांनी घेतला नाही आणि कधीही घेणार नाही. त्यामुळे कुठल्याही दबावाखाली मोदीजी काम करत नाहीत. त्यांना एकच आहे, देशसेवा आणि देशाचा विकास. त्यामुळे या ट्रम्प यांनी जे टेरिफ वाढवलंय 25%, आता बघा हा देशभक्तीचा विषय आहे. यावेळेस सगळ्यांनी मिळून एकत्र आलं पाहिजे, विरोधकांनी पण एकत्र आलं पाहिजे, देशाच्या मागे उभं राहिलं पाहिजे, प्रधानमंत्र्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे. इथे आनंद व्यक्त करतायत, फटाके फोडायचेच बाकी आहेत. म्हणजे टेरर आणि टॅरिफ ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी जर पाहिल्या, जेव्हा टेरर अटॅक झाला त्यावेळेस देखील ऑपरेशन सिंदूरचं खुल्या मनाने अभिनंदन केलं का विरोधी पक्षाने? नाही केलं. म्हणजे तुमची म्हणजे जेव्हा ऑपरेशन सिंदूर झालं आणि ऑपरेशन सिंदूर जे यशस्वीपणे राबवलं त्याचं जाहीर अभिनंदन करायचं सोडा, पण प्रश्न विचारले गेले, आपल्या लष्कराच्या शौर्यतेवर सवाल म्हणजे प्रश्न विचारले, शंका उत्पन्न केल्या, प्रधानमंत्र्यांच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला आणि आता टेरिफवर पण. म्हणजे हे फक्त पाकिस्तानची भाषा बोलतायत का? हेच यांचं देशप्रेम आहे का? खरं म्हणजे हा देशाचा विषय आहे. मग टेरर असेल नाही तर टॅरिफ असेल, त्यावेळेस सर्व विरोधी पक्षाने एकत्र येऊन या देशाच्या मागे उभं राहिलं पाहिजे. मग ही त्यांची देशभक्ती आहे का? परदेशात जाऊन देशाच्या विरोधात बोलणं, प्रधानमंत्र्यांचा अपमान करणं, आता टॅरिफवर आनंद व्यक्त करणं, अरे ही कसली देशभक्ती, हे कसलं प्रेम आहे? हे तर पाकिस्तानवर प्रेम उतू जात आहे का, असा मी सवाल त्यांना विचारू शकतो.